नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हळदीचं दूध. तर इथं मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये दोन ते तीन कप मी दूध घेत आहे आणि हे मी गाईचं दूध वापरत आहे. तुम्ही शक असेल तर गाईचं वापरत वापरलं तरी चालेल, नसेल तर म्हशीचं वापरलं तरी चालेल. तर आता आपण ह्या दुधाला छान उकळू द्यायचं आहे, छान उकळी आणायची आहे. तर आपलं हे दूध छान आता उकळलेलं आहे आणि दोन तीन मिनटं आपण याला असंच उकळू देणार आहोत. आता याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा हळद घालूयात, एक पोह्याचा चमचा किसलेलं अद्रक घालूयात आणि हळद आणि अद्रक छान शिजवून घेऊयात, व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. आता हे दोन ते तीन मिनटं आपल्याला छान दूध व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. हळदीचं दूध आपण रोज प्यायल्याने आपल्याला वजन कमी करण्यासाठी खूप फायदा होतो. हळदीच्या दुधाने वजन कमी होण्यास लवकर मदत होते. हळदीच्या दुधामुळे आपली प्रतिकारशक्तीही वाढत असते आणि हळदीच्या दुधामध्ये दुधामुळे जायफळ आणि वेलचीची पावडर.
मी वरतून थोडेसे बदामाचे काप घालत आहे. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घाला, नाही घातले तरी चालेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजूनही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.